काय घटना घडली?
मी तारकळस पालम रोडचं काम केलेलं आहे. मी राहणार माळवटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, राजू चन्नाप्पा हुलगुंडे. मी साडेआठ किलोमीटरचं बी बी एमचं काम केलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबाचे आदेश असतानाही यांनी पत्र काढतो, पत्र काढून अमुक तारखेला देतो म्हणून सनी असं गुमराह करतो. मधीवर मधी पण आमच्यावर हल्ला झाला आणि तेव्हा पण आमचे हे मुख्य अभियंता बशी पांढरे, चीफ इंजिनियर, आणि शिंदे साहेबांनी जर सांगितलं की म्हणतो साहेब तुमचे पाया पडतो, मी करून घ्यायला लागलो आणि म्हणून बोलून घेते, तिकडून आल्यानंतर पत्र काढतो, पत्र काढून आम्हाला असंच फिरवा फिरवी करतो, वारंवार उपोषण केलं की पत्र काढते.
कोण कोण गुमराह करते?
मग त्याच्यानंतर काय झालं, परत तीस तारखेचं मीटिंग म्हणून सनी तीस तारखेपर्यंत बिल रेकॉर्ड करून देतो म्हणून सनी पंचवीस तारखेचं पत्र दिलं. मीटिंग बी गेली, कालची दहा तारीख बी गेली मीटिंगची, आली नाही. मग रात्री मध्यरात्री आम्हाला झोपेमध्ये असताना आमच्यावर जे काही टाकलं आणि झोपेत असताना ते आम्हाला पेटवून दिलं. पेटल्यावर आम्हाला विजा झाली, विजा झाल्यावर आम्ही ताबडतोब उठलो लेकरं बाळं घेऊन सनी आम्हाला काही सुधारणच गेलं. याच्या जे का याचं कारस्थान म्हणजे जे करा करायला लावणार हे चीफ इंजिनियर मुख्य अभियंता या का या गोष्टीला आहे. म्हणजे हे काय म्हणतं की इथं काय बी जरी घडलं त्या त्या गोष्टीला मला काही मला पर्वा नाही, मी त्या गोष्टीला भीत नाही असं म्हणून सनी म्हणतो. वारंवार म्हणतो की राजू मी करून देतो करून देतो. आता कालच्या याच्यामध्ये बड्डे होता त्या दिवशी मी म्हटलं आम्ही रडू लागलो, साहेब म्हणलं काय तर नाही म्हणलं दहा तारखेला मीटिंग झाली नाही तर दहा तारखेच्या नंतर पंधरा तारखेला मी तुमचं करून देतो असं म्हणून आश्वासन दिलं. आणि मध्यरात्री आज गुंडाला लावून सनी झोपीमध्ये आमचं जीवानं मारून टाकायचं अशा उद्देशानं यानं मुख्य मुख्य अभियंता चीफ इंजिनियर पांढरे ही पावणे ते तीन वाजता साहेब, पावणे तीन वाजता घडलेलं आहे.
किती वाजताची घटना आहे? किती लोक होते?
पण ते आम्हाला ते झोपीमध्ये काही सुधारलं नाही साहेब, झोपीमध्ये होतो म्हणजे गरम लागल्यामुळं आम्ही दचकून उठलोत आणि लेकरं बाळं काढायच्या याच्यामध्येच आम्ही हे झालो. तर आम्हाला काही सुधारणा झालं, कोणाला फोन लावा कोणाला काय केलं, इथं काही पोलीसवाले नव्हते काय नाही. तीन वाजून पाच मिनिटांनंतर एक पोलीस आला, त्यांनी पाठवून दिलं. हां, मुख्य मागणी मी जे तारकळस पालम रोडचं जे काम केलेलं आहे, मला अधिकारपत्र दिलेलं आहे, शिंदे साहेबांनी पाच वेळा आदेश दिलेले आहेत.
काय मुख्य मागणी आहे?
हे दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा सोळाचं अधिकारपत्र दिलेलं आहे. याच्यामध्ये साडेआठ किलोमीटर नोंद करून दिले आणि बिल रो एक कोटी सत्तर लाखाचं बिल आहे. आजच्या डी एस रेटमध्ये माझं बिल देण्यात यावं, माझी एवढी मागणी आहे.
आणि याची कारवाई झाली पाहिजे.
हां,
काम कधी केलं आणि
दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळाच्या कालावधीत एंडिंगला संपलं काम. त्याच्या कामामध्ये माझं माझ्या मुलीचं मुलीकडून काही पैसे घेतले होते, ती मुलगी पण त्या वेळेवर पैसे नाही मिळाले, त्यांना टक्केवारी दिले, ते वेळेवर दिले नाही तर त्या पोरीनं आत्महत्या म्हणजे त्याने जाळून घेतलं.
मरण पावले, ती पण मला बोलायला भेटली नाही. परत माझं पोकलेंड विकलं, हायवा गाडी विकले, पाच ट्रॅक्टर विकले. परत माझं रोड टच गा आधी साडेतीन प्लाट गिरवी ठेवले होतं, ते पण समोरच्या व्यक्तीनं माझं कब्जा करून घेतले. कमसे कम आज नाही म्हणलं तरी बी एक कोटी रुपयाची जागा माझी कब्जामध्ये करून घेतली आहे. सर्व घर उद्ध्वस्त झालेले आहे. माझे स्वतःचे लेकरं मला सोडून सनी निघून गेलेले आहेत आणि माझे कुटुंब घेऊन मी आज उपश उपोषणला इथं रस्त्यावर पडलो. आणि मुख्य अभियंता वारंवार एकनाथ शिंदे साहेबाचे आदेश येतात तर म्हणतो की मी बिल देतो साहेब, पाठवून द्या. काल एक आमदारने तो फोन केलं तर काय म्हणतं की राजूचंच बिल काढायला लागलो साहेब, मी बिलच द्यायच्या मार्गामध्ये आहे असं म्हणून सनी उत उडवाउडवीचे उत्तर देते आणि समोरचं कोणाचं फोन आलं की द्यायला लागलो म्हणून असं सांगते आणि मध्ये गेलं की म्हणते पत्र काढून देते आणि अमुक तारखेला फलाण्याच्या नावावर त्याच्या नावावर ढकलतो, याच्या नावावर ढकलतो. शिंदे साहेबांनी म्हणले ते अधिकाऱ्यांना बोलून घे आणि इथंच बिल रेकॉर्ड करून त्याचे बिल देऊन टाक असं म्हणून.
किती वर्षापासून?
आज दोन हजार सोळापासून सा साहेब माझं संघर्ष चालू आहे साहेब. हां, आणि चोवीस महिने मुंबईला मी आझाद मैदानला उपोषण केलं. आझाद मैदानला उपोषण केल्यानंतर शिंदे साहेबांनी माझी दखल घेतली. दखल घेऊन याला पाच वेळा आदेश दिलेले आहेत. आदेश देऊनही माझ्या माझ्यावर आत्तापर्यंत याने हलगर्जीपणा करून माझ्यावर अन्याय करतो साहेब. आज माझ्या लेकरा बाळाला जाळून टाकायच्या प्रयत्नानं या मुख्य अभियंता चीफ इंजिनियरनं यांना सांगण्यावरून हे प्रकरण झालेलं आहे. यांच्यावर गुन्हे दाखल व्हावं आणि मला न्याय मिळावा. धन्यवाद.
Republic Party of India Khobragade पक्षाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मी या ठेकेदार आपलं श्री राज राजकुमार राजू चन्नप्पा घुलगुंडे, राहणार माळवटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांना engineer Sanjay Baburao Devde, engineer S R Birajdar, उपअभियंता के एच सोनवणे यांनी असे लिहून दिलेले आहे. सन दोन हजार पंधरा पंधरामधील काम डी काय ताडकळस ते धानोरा पालम रोडचे आठ पॉईंट पाच किलोमीटर बी बी एमचं डांबरीकरण संपूर्ण काम रोडचे काम डांबरीकरण करण्यास काम दिलेलं होतं आणि हे कामाची रक्कम आजपर्यंत त्यांना मिळाली नाही. एक कोटी सत्तर लाख रुपये त्या काळात होते डी एस आरप्रमाणे. आजच्या काळामधला रेट डी एस आरचा जे रेट आहे ते रेट मिळून या आमच्या राजू चिन्नप्पा हुलगुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून Republic Party of India Khobragade पक्ष त्यांच्या पाठीशी आहे. सरकारला अशी मागणी करतो, जोपर्यंत यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आणि शासनाला असं कळवतो की या ठिकाणी दोनदा हमले झाले, या बिचाऱ्या सनदशीर मार्गानं आंदोलन चालू होतं, आपल्या न्यायासाठी आपले लेकरं बाळ घेऊन हुलगुंडे परिवार या मुख्य अभियंता सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप मुख्य अभियंता पांढरे यांच्या कार्यालयासमोर सनदशीर मार्ग शांततेच्या मा माध्यमातून ही मागणी चालू आहे. परंतु या प्रशासनाने, मुजोर प्रशासनाने काहीच कारवाई केली नाही. हे त्या मा अधिकारावर ढकलतो, त्या अधिकारावर ढकलतो आणि यांचं जीवन बर्बाद होण्याच्या मार्गावर आलेलं आहे. म्हणून शासनाला आमची विनंती आहे, तात्काळ राजू चन्नप्पा हुलगुंडे यांचं आजच्या डी एस आरप्रमाणे त्यांचं पेमेंट झालं पाहिजे, अन्यथा आम्ही आम्ही सुद्धा Republic Party of India Khobragade पक्षाच्या वतीने आंदोलन छेडणार आहोत. जय.